व या सर्व महापुरुषांच्या विचारधारा घेऊन अखंड भारतभर जय भीमचा नारा देणारे महामानव, वर्तमान महापुरुष मान्यवर कांशीराम साहेब व आजच्या आंदोलन ज्यांच्या आदेशाने, त्यांच्या निर्देशाने दिलेलं आहे, त्या बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा कुमारीबेन मायावतीजी व आजच्या या आंदोलनात सर्व बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते, सर्व सामाजिक संस्थांचे पदाधिकारी आज 1 ऑगस्ट रोजी जो सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे, SC ST जातीचे वर्गीकरण करायचे, SC ST जातीचे वर्गीकरण करून त्यांना क्रिमिलेयर लावायचे, हा निर्णय पूर्णपणे असंवैधानिक आहे. कारण ह्याच्यातून असं एक प्रयत्न होणार आहे की देशाची अखंडता जी आहे ती संपुष्टात येणार आहे. आपला भारत देश जो आहे हा संपूर्ण जातीयता, संपूर्ण विविधतेने नटलेला आहे. हा जाणून बुजून इथले सत्ताधारी काँग्रेस असेल, भाजप असेल, हा जाणून बुजून हा निर्णय घेऊन इथल्या देशाची अखंडता मोडण्याचा प्रयत्न करत आहे. तरी आज या ठिकाणी सांगोला बहुजन समाज पार्टीच्या वतीने माननीय महामहिम राष्ट्रपतीजी, देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना आम्ही हा निवेदन आपल्या सांगोला तहसीलदार मार्फत पोहोचवणार आहे. तरी आज 21 ऑगस्ट रोजी संपूर्ण भारत देश बंदचे आवाहन बहुजन समाज पार्टीच्या वतीने करण्यात आलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सांगोल्यात देखील सर्व व्यापारी बंधूंनी आपापले कामकाज बंद ठेवून जो आम्हाला सहकार्य केलेलं आहे बंद करून, त्यांचे मी जाहीररित्या आभार मानतो व या निर्णयाचा मी, सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाचा मी जाहीर निषेध करतो. माझे मनोगत थांबवतो. जय भीम, जय भारत.
राज्य सरकार हे जातीचे वर्गीकरण करून आरक्षण देऊ शकते, ही मागणी जर का कोणत्या राज्य सरकारने मान्य केली, लागू करण्याचा प्रयत्न केला, तर कोणत्याही राज्यात लागू झालं तर त्यासमोर बहुजन समाज पार्टी मोठं आंदोलन उभं करून त्या राज्याला ते राज्य सरकारचे सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार राज्याला जात वर्गीकरण मान्य करेल, त्याच्यासमोर आम्ही उपोषण करेल. दुसरी मागणी आमची अशी आहे, संसदेचे विशेष अधिवेशन बोलावून एक अध्यादेश काढावा आणि सुप्रीम कोर्टाने जो 341 आणि 342च्या माध्यमातून राष्ट्रपतीच्या अधिकार संपुष्टात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याचा एक अध्यादेश काढून संसदेत मंजूर करून तो विधेयक परिशिष्ट 9 मध्ये समाविष्ट करण्यात यावे. त्याचप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाने वर्षानुवर्ष लागू केलेले आरक्षण म्हणजे कॉलेजियम प्रणाली रद्द करण्यात यावे आणि तिथे त्याच्या त्याच्या क्वालिफिकेशननुसार ती जागा भरण्यात यावी. आणि 2004ला जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला की पदोन्नतीतून आरक्षणातील जागा भरण्यात याव्या, त्या आज जागा कुठल्याही राज्यानं किंवा महाराष्ट्रातील राज्यानं एकही जागा भरण्यात आलेली नाही. तर ती पदोन्नतीतील आरक्षण लागू करून रिक्त जागा भरण्यात याव्या, या मागण्या आम्ही बहुजन समाज पार्टी यांच्या माध्यमातून करत आहोत. असे निवेदन आम्ही तहसीलदार साहेब यांच्या माध्यमातून राष्ट्रपतींना हे निवेदन देण्याचा कार्यक्रम केलेला आहे. यासाठी आम्ही 9 सप्टेंबर रोजी यासाठी महात्मा फुले चौकातून तहसील कार्यालयावर एक मोठा निषेध मोर्चा आयोजित केलेला आहे. त्याही कार्यक्रमाला दलित समाजातील सर्व पक्ष, दलित समाजातील सर्व लोक यांनी आपल्या समाजाच्या हक्कासाठी सर्वांनी एकत्र यावं असे माध्यमातून त्यांना आवाहन करतो. आपल्या समाजातील प्रश्न उचलण्यासाठी, आपल्या समाजासाठी लढण्यासाठी तर कोण भाजप येणार नाही ना काँग्रेस येणार नाही. यासाठी आपल्या समाजाला आपल्या न्याय झेंड्याच्या झेंड्याखाली जावं लागेल. या माध्यमातून आपल्याला न्याय भेटणार आहे. तरी सर्व समाज बांधवांना, OBC, ST, SC लोकांतील सर्वांना मी विनंती करतो, 9 तारखेला आपण निषेध मोर्चा ठेवलेला आहे, त्यासाठी सर्वांनी एकत्र यावं. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
2024 रोजी या देशातल्या सर्वोच्च न्यायालयाने या देशातले जे SC, ST आहेत, या SC आणि ST समाजाच्या आरक्षणाचं वर्गीकरण करावं, अशा पद्धतीचा या ठिकाणी कायदा करावा, अशा पद्धतीचे आदेश त्यांनी प्रत्येक राज्याला दिलेले आहेत. कायदा करण्याचा अधिकार हा फक्त केंद्र शासनाला आहे. सर्वोच्च न्यायालयाने न्याय द्यायचा असतो, परंतु केंद्र शासनाने आणि तशा पद्धतीनं कायदा करायचा असतो. परंतु सर्वोच्च न्यायालयानेच या ठिकाणी हा अधिकार घेऊन अशा पद्धतीनं या ठिकाणी जो त्यांनी जो आदेश या ठिकाणी केलेला आहे, तो पूर्णपणे आज या ठिकाणी चुकीचा असून सर्वोच्च न्यायालयाने केलेला आदेश हा या तमाम इथं असणाऱ्या या ठिकाणी SC, ST, OBC, NT, VJNT, minorities अशा 85% बहुजनाला या ठिकाणी तो मान्य नाही. कारण जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. 100% या ठिकाणी जे आरक्षण आहे ते संविधान करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथं असणाऱ्या जातीच्या या ठिकाणी असणाऱ्या आधारावरती प्रत्येकाला ज्याची जेवढी संख्या असेल तेवढ्या संख्येनं हे आरक्षण जर खऱ्या अर्थानं दिलं तर आरक्षणाचा प्रश्नच या देशामध्ये या ठिकाणी निर्माण होणार नाही. परंतु इथल्या असणाऱ्या व्यवस्थेनं, इथं असणाऱ्या या ठिकाणी खऱ्या अर्थानं व्यवस्थेनं जातीच्या उतरंडीमध्ये हे आरक्षणाचा धोका खऱ्या अर्थानं निर्माण केलेला आहे. आणि इथं असणारा आमचा मराठा बांधव मग आरक्षण मागतोय, आमचा मुस्लिम बांधव आरक्षण मागतोय, आमचा लिंगायत समाज आरक्षण मागतोय, आमचा धनगर समाज आरक्षण मागतोय, परंतु हे आरक्षण इथली व्यवस्था देताना दिसत नाही. आणि म्हणून आम्ही म्हणतोय की नव्या सूचीमध्ये या प्रत्येकाला शेड्यूलच्या नव्या सूचीमध्ये प्रत्येकाला या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्थान देऊन प्रत्येकाच्या जातीनिहाय जनगणना करून प्रत्येकाला या ठिकाणी खऱ्या अर्थानं सर्व जाती धर्माला सामान्य हक्क आणि अधिकारानं हे आरक्षण द्यावं अशा पद्धतीची या ठिकाणी आम्ही मागणी करत आहोत. आज देश पातळीवरती खरं तर बहन या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या या ठिकाणी सर्वेसर्वा बहन कुमारी मायावती असतील, त्याच पद्धतीनं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राजरत्न आंबेडकर साहेब असतील, बहुजन क्रांती मोर्चाचे माननीय वामन मेश्राम साहेब असतील, अशा चंद्रशेखर आझाद असेल, वंचित बहुजन आघाडीचे सन्माननीय आमचे बाळासाहेब आंबेडकर असतील, या तमाम आंबेडकरवादी विचारधारेच्या सर्व समतावादी या ठिकाणी नेते मंडळींनी आणि आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांनी भविष्य काळाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी या देशातल्या SC, ST, OBC, NT आणि VJNT अशा 45% बहुजनांच्या वरती जर भविष्य काळामध्ये या व्यवस्थेनं जर घाला घालून आमच्या हक्काने अधिकाराच्या या ठिकाणी मागणीचा आणि आमच्या नरडीचा जर घोट हे सरकार घेत असेल तर त्या सरकाराच्या नरडीचा घोट घेण्याची तयारी आज खऱ्या अर्थानं आमच्यासारखं बहुजन परिवर्तनवादी विचारधारेच्या सर्व कार्यकर्त्यांनी ही तयारी ठेवलेली आहे. अशा पद्धतीच्या विचारानं जर SC STच्या वर्गीकरणाचा हा मुद्दा जर त्यांनी या ठिकाणी तो संपुष्टात आणून जर या ठिकाणी जर तो कायदा रद्द नाही केला तर या पुढच्या काळामध्ये आम्हाला तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभा करावं लागेल, अशा पद्धतीच्या सर्व बहुजन सामाजिक संघटनेच्या वतीनं इशारा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
BN जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.